मला हळद काढायला आली, त्याच्यानंतर का- कापूस वेचणी चालू आहे. तर तुम्हाला सांगतो, पाऊस पाहिजे का? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो कधी येणार. तर अंदाज देतो, ज्यांचा कांदा काढायचा असेल, काढत असेल तर तुम्हाला सांगतो की एकतीस तारख म्हणजे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत काढून झाकून ठेवा. कारण की एकतीस मार्च पासून ते सात एप्रिल पर्यंत आठ दिवस सारखा दररोज पाऊस पडणार आहे पावसाळ्यासारखा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तुम्हाला चिंता वाढवणारी बातमी आहे. कशामुळं? कारण की एकतीस तारखेलाच आभाळ येणार आहे आणि एक तारखेपासून तर सात तारखेपर्यंत पूर्व आपलं उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त पाऊस पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा जास्त आणि कोकणात तर गारपीटच होणार आहे. आणि तुमच्या पट्ट्यात देखील ह्या डोंगरावर मात्र तिकडे गारपीट होणार आहे. म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एक एप्रिल ते सात एप्रिल म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. समजा आज कन्नडकडे आला समजा एक एप्रिलला, तर परत दोन दिवस दुसऱ्या दिवशी इकडे नगरकडे जाईल आणि तीन एप्रिलला परत तुमच्याकडे येईल आणि पुन्हा त्याच्यानंतर पाच सहा एप्रिलला नगरकडे जाईल आणि सातला पुन्हा एकदा हरल. म्हणजे ह्यात तुमच्या गावाला सांगायचं झालं तर तीनदा पाऊस येऊन जाईल म्हणजे या सात दिवसामध्ये. म्हणून तुम्ही तुमच्या कांद्याची काळजी घ्या, तुमच्या मकाची काळजी घ्या. एखादा समजा कुटार असलं तर ते झाकून ठेवा. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हे झाला फक्त आठ दिवसाचा अंदाज. आता दोन हजार पंचवीस ला पाऊस कसा पडणार आहे हे देखील सांगतो तुम्हाला. एक सांगतो, योगायोगाने तुम्ही बघा या ठिकाणी सगळे आपले खेड्यातले शेतकरी आहेत. तर गुढीपाडवा आपण गुढी उभारतो बघा. गुढी उभारल्याच्या नंतर तीस तारखेला गुढीपाडवा आहे. गुढी उभारल्याच्या नंतर तुम्ही आपल्या पूर्वजांना विचारा की त्या गुढी उभारल्यापासून आठ दिवसानं आठ दिवसामध्ये तुमच्या जर गावाना इळीत गावनी ही जवळी, त्या जवळी गावानी जर आबाळ गेलं ना तर त्या वर्षी तुम्हाला खूप पाऊस पडतो. आणि योगायोगानं सांगतो की गुढीपाडव्याच्या नंतर ह्या तुमच्या जवळी गावाहून पाऊसच पडणार आहे. म्हणजे बघायचं यंदा पाऊस कसा पडणार आहे असा अंदाज हे म्हणजे निसर्गावर उपयोग करतो. त्याच्यानंतर परत सांगतो, आता हे दोन हजार पंचवीस आहे, यावर्षी खूप पाऊस पडणार आहे, म्हणून तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. परत एक सांगतो की यापुढे म्हणजे पाऊस कोणालाच विचारायचा नाही. काय करायचं तुम्हाला एक माहित असं म्हणून सांगतो की पावसाबद्दल पावसाबद्दल सांगायचं झालं तर हे लिंबाचं झाड आहे. ह्या लिंबाच्या झाडाला मे मध्ये आता खूप लिंबोळ्या लागल्या की समजा हे यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असं लिंबाचं झाड देतात. आताच येताना एका ठिकाणी जांभळीचं झाड होतं, त्या जांभळीच्या झाडाला बारीक बारीक जांभळं लागलेत. म्हणजे ज्या ज्या वर्षी लवकर जांभळं लागतात की ते निसर्गच म्हणतो की यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज ते जांभळीचं झाड देत आहे. त्याच्यानंतर परत सांगतो, बिबियाच्या झाडाला खूप फुलं लागले की बिबियाचं झाड म्हणतो यावर्षी दुष्काळ पडणार आहे असं बिबियाचं झाड सांगतात. त्याच्यानंतर परत सांगतात पाऊस येईल कसा ओळखायचा. काय करायचं, निसर्गामध्ये अशा काही गोष्टी असतात, निसर्गातले प्राणी पक्षी देखील पाऊस सांगतात. काय तुम्ही बघा जूनच्या महिन्यात काय होतं, सगळे तज्ज्ञ तुम्हाला पाऊस सांगतात, पण काय होतं कधी कधी पाऊसच येत नाही. मग दहा जून जातो, पंधरा जून जातो, वीस जून जातो, पाऊसच येत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला अंदाज कोणी देत नाही. मग अशा वेळेस अंदाज कोणाला विचारायचा? कोणालाच नाही. काय करायचं, हे जे झाडं असतात ना, या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. या चिमण्या काय करतात, मातीमध्ये आंघोळ करतात. चिमण्यांना जर मातीने आंघोळ केलेलं बघितली चार दिवसाला पाऊस होतो. तुम्हाला बघायचं झालं तर तुम्ही बघा, आता एकतीस तारखेमध्ये एक तारखेला एक एप्रिलला पाऊस येणार आहे बघा. तुम्ही बघा ह्या दोन चार दिवसात तुम्हाला कुठंतरी चिमण्या आंघोळ करायला मातीनं दिसतील, मग लगेच तुम्ही म्हणायचं पाऊस येणार आहे, असा अंदाज त्याच्यानंतर करतो. त्याच्यानंतर जून महिन्यात पाऊस नाही पडला, कोणते तज्ज्ञ तुम्हाला सांगत नाही. जुलैमध्ये नाही पडला, ऑगस्टमध्ये नाही पडला, मग दुष्काळ जाहीर करा असं सरकार म्हणतं, शासन म्हणतं. मग पाऊस कधी पडणार आहे कोणाला विचारायचं, यापुढे कोणालाच विचारायचं नाही. जून मध्ये नाही पडला, जुलैमध्ये नाही पडला, ऑगस्टमध्ये नाही पडला, मग घरी तुमच्या कॅलेंडर असेल तर तुम्ही काय करा, वीस सप्टेंबरला असं गोल करून ठेवा. वीस सप्टेंबरला काय होणार, एक बंगालच्या खाडीमध्ये चक्रीवादळ तयार होणार आणि ते पाऊस पडणार आणि तुमची मात्र ज्वारीची पेरणी करून देणार. हे असं बहात्तरला देखील झालं. म्हणजे हे एक कारण.